आणि आता पुढची बातमी, sujay vikhe patil नगरमध्ये भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आता गिरीश महाजन यांची भेट घेण्यासाठी गेले होते अशी चर्चा आहे. नगरची जागा ही काँग्रेसला न सोडल्यानं सुजय विखे भाजपात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र sujay vikhe patil आज घरी आले होते, आमच्यात एक तास चर्चाही झाली, मात्र कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, ते त्यांच्या मेडिकल कॉलेजच्या संदर्भात आले होते असं स्पष्टीकरण गिरीश महाजन यांनी दिलं.
तसं आधीसारखं फार काही राहिलेलं नाही. ज्याला अगदी सोयीचं वाटेल त्या ठिकाणी ते प्रवेश करतायत, येत आहेत. कुठे अवघडल्यासारखं झालं तर दुसरीकडे जात आहेत. हे चालूच आहे. प्रत्येकाला व्यक्ती स्वतंत्र आहे आणि त्यामुळे आपापल्या भागात जो आपली ताकद ठेवून व्यक्ती असतो त्याला इकडे तिकडे मग घ्यावंही लागतं, वेळ प्रसंगी त्यांना प्रवेश द्यावा लागतो.
घेणार का? घेणार का?
मला आता हा घेणारचा विषय हा सगळ्या पक्षश्रेष्ठींचा, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे अध्यक्ष raosaheb danve आहेत, गडकरी साहेब आहेत, यांचा तो विषय आहे. मी छोटा कार्यकर्ता आहे पक्षामध्ये, माझा तो विषय नाही. परंतु जी जी जबाबदारी पक्ष सोपवत असतात ते ऑपरेशन किंवा काय असतं सगळे राजकीय मी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.